Dhammapad Piyavaggo. Chirappavasi purisaṃ dūrato sotthimāgataṃ ñātimittā suhajjā ca abhinandanti āgataṃ. Tatheva katyapuññampi asmā lokā paraṃ gatā puññāni paṭiggaṇhanti piyaṃ ñātiva āgataṃ. ज्याप्रमाणे चिरकालचा प्रवास संपवून दुरून सुखरूप आलेल्या माणसाचे इष्टमित्र आणि आप्त अभिनंदन करतात, त्याप्रमाणे ज्याने पुण्य केले आहे तो या लोकातून परलोकात गेला असताना आप्त जसे प्रिय माणूस आले असता स्वागत करतात, तसे त्याची पुण्यकृत्ये स्वागत करतात. अर्थकथा. एक भाविक अशा श्रीमंत गृहस्थाने पुष्कळ चांगली कार्ये केली. स्वर्गलोकात त्या माणसासाठी त्याच्या मृत्यूपूर्वीच स्थान निश्चित झाले होते. त्या माणसाच्या सत्कृत्यावर आणि त्याच्या भविष्यातील स्थानावर भाष्य करताना बुद्धांनी या गाथा उच्चारल्या.